Mostly problem was acne.
Actually, adult acne, this is a very big concern.
Skin हा विषय तितका हाताळलाच गेलेला नाहीये.
I have seen people burn their skins, you know.
Hello, नमस्कार, मी Dhanashri Kadgaonkar. Welcome back to my YouTube channel. आणि आज मी अ, माझ्या Skin जर्नीबद्दल तुमच्याशी बोलणार आहे आणि ते सुद्धा डॉक्टर तन्वी वैद्य यांच्यासोबत. त्या आज माझ्यासोबत आहेत आणि गेले I think वर्ष वर्षभर किंवा सव्वा वर्ष झालं मी त्यांच्याकडे येते. काय ज्या काही मला प्रॉब्लेम्स फेस करते मी, mostly problem was acne, pimples, तर त्यासाठी मी खरं तर आले आणि मग अ, त्या बरोबरीने काही गोष्टी आम्ही ॲड ऑन पण केल्या होत्या Skin Skin जर्नीमध्ये. सो डॉक्टर, सगळ्यात पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे की मला माझ्या टीनेजमध्ये खूप पिंपल्स नाही आले. हां, जनरली लोकांचा हा प्रॉब्लेम असतो की त्यांना टीनेजमध्ये खूप पिंपल्स येतात आणि मला आत्ता when I am मी जेव्हा थर्टीजकडे चालले होते तेव्हापासून I am facing acne, pimples हे सगळं.
Correct.
तर हा काय अ, हे आहे, म्हणजे असंही होऊ शकतं का?
Absolutely. Actually, adult acne, this is a very big concern.
हम्म.
जेवढे मी पेशंट्स बघते, जेवढे टीनेजर्स येतात, तेवढेच अडल्ट्स येतात विथ acne. सो जे तारुण्य पिटिका म्हणतात is <laughs> you know I get so many forty year old who come.
<laughs> म्हणजे आता मी म्हणायला पाहिजे का तारुण्य म्हणजे वा.
Yeah, literally, literally.
<laughs>
So many patients come and tell me, आत्ता का होतात? मी म्हणे, अभी जवानी आ गई आपकी <laughs> की अ, तारुण्य पिटिका आत्ता होत आहे वगैरे. So it is not just restricted to teenage. टीनेजमध्ये होतं कारण हॉर्मोन्स Majorly shift होतात, पण तेच हॉर्मोन्स अडल्टहुडमध्ये पण शिफ्ट होऊ शकतात.
Yeah.
ऑफकोर्स आपले स्ट्रेस लेवल्स, आपली लाईफस्टाईल ह्या गोष्टींनी खूप परिणाम होतो on our skin.
Yeah. Yeah.
So adult acne definitely very very much happens and it's very very common.
Yeah. तू अ, म्हणजे त्यावरती काळजी घेणं, म्हणजे आपल्याला बऱ्याचदा आपण घरी रेमेडीज काही ना काहीतरी शोधत असतो. कोलगेट लावा, <laughs> त्यामध्ये खूप जणांनी हे Suggest केलेलं असतं, अ, किंवा काहीतरी एक मेडिकल मधलं एक हे क्रीम घेऊन या, त्यांनी बरोबर होऊन जाईल वगैरे वगैरे.
Please. <laughs>
तर हे असं सगळं करणं कितपत योग्य आहे? काही जणांना त्याचा फायदा होतो सुद्धा मला असं वाटतं आणि काही जणांना नाही होत.
Correct. So see, बरेच असे डी आय वायज आहेत which actually work.
Yeah.
So I am not saying की अजिबात करू नयेत. मी स्वतः very often I put honey on my face कारण I have very very dry skin and it works very well.
Yeah.
So असं काही नाही की डी आय वायज करू नयेत. You know it's been going on for centuries. आपल्या आज्यांना बराच एक्सपिरियन्स आहे even dealing with pimples you know So ते जे सांगतात नेहमीच चुकीचं असेल असं नाही, पण टूथपेस्ट लावणं, बेकिंग सोडा लावणं, लिंबू लावणं चेहऱ्यावर, it's I have seen people burn the skins you know.
हो, खरंय. हम्म. या हो.
लसूण, कोणीतरी लसूण लावलेला for skin tags and he ended up with contact dermatitis. तर it's not it's not like that, it's not that easy.
हम्म.
आणि खूप बेसिक मेडिकली रेकमेंडेड क्रीम्स असतात जे लावून you know for a fact, scientifically proven आहे, तुमचा acne जाईल.
हम्म.
तर हे सगळे फार जास्त प्रयोग I would recommend नका करू.
खरंय.
Toothpaste causes a lot of irritant contact dermatitis. Earlier toothpaste वापरायचे कारण त्याच्यात ट्रायक्लोसान नावाचं एक कंपाऊंड असायचं, Which was antibacterial, म्हणून ते it was helpful.
हम्म. हम्म.
पण triclosan is banned from toothpaste कारण it was a hormone dysregulator. आता ट्रायक्लोसान टूथपेस्टमध्ये नसतं.
करेक्ट.
तर हे आपण का वापरतोय is a very big question mark <laughs> which we should think about.
हे
फक्त ते तरी इरिटेशन जे होतं तेच होतंय, it is not helping your pimple.
exactly. पण मला असं वाटतं की त्याबद्दलचं पूर्ण नॉलेजच आपल्याला नसतं, कारण Skin हा विषय इतका निग्लिजिबल करून टाकला होता इतके वर्ष लोकांनी.
Yes, absolutely,
अं, मला वाटतं ते पिंपल पॅचेस वगैरे येतात, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
absolutely very recommended, works very well.
okay.
Colloid patches basically जेव्हा सिंगल एखादा मोठा पिंपल येतो, you know really टेन्स, त्याच्यावर पिंपल पॅच, कोलॉइड पॅचेस जेव्हा लावतात, it helps it to settle faster.
हां. नाही, त्याचं बेसिक रिझन हेच आहे की आपला हात न लागून त्याला.
That is one thing, and it helps it to settle faster.
ओ.
म्हणजे त्याचं जे टेन्स, जे अगदी स्वोलन पिंपल्स असतात, it helps them to settle faster.
या.
जे एक आठवडाभर लागलं असतं ते पिंपल सेटल व्हायला, दोन तीन दिवसात सेटल होऊन जातात.
Okay.
That's a logic, and of course हात लागत नाही, which is a very huge benefit, of course.
हां, कारण पिंपल आला की आपल्याला बऱ्याचदा सवय असते सतत हात लावून किंवा क- अनेक जणांना तो फोडायची सवय असते.
Yes, absolutely, absolutely, absolutely,
पण समहाव ना मला असं खूप वाटतं, म्हणजे मी हे एक्सपिरियन्स केलंय, माझ्या आईने मला कधीच डर्मॅटकडे घेऊन जाऊया तुला, तुझी Skin थोडीशी काळवंडल्यासारखी वाटतेय, टॅन वाटतेय, उन्हात जाऊन, कधीच तिने मला डर्मॅटकडे नेऊयात हे कधीच सांगितलं नाही. त्यामुळे मला जेव्हा कळायला लागलं की आपल्या स्किनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो, तेव्हापासून मी डर्मॅटकडे जायला लागले.
yes,
तर मला असं वाटतं की याचा अवेअरनेस असणं खूप गरजेचं आहे, स्वतःहून अ, काही ना काहीतरी उपाय करण्यापेक्षा.
correct. हे खूपदा होतं actually. You know we get a lot of teenagers typically, ज्यांच्या घरी आई वडील म्हणतात, हे काय, हे टीनेजमध्ये होतात सगळ्यांना पुळ्या वगैरे, एवढं काही त्याच्यात काही करायची गरज नाहीये, let it be, होऊन जाईल.
हम्म. हम्म. Yeah. Yeah.
And by the time that child crosses his twenties, त्याचा एकतर self confidence is down to a zero, and the problem is not pimples. Pimples बरोबर येतील जातील, पण जाताना त्याचे जे स्कार्स राहतात, that is a very big problem.
Yeah.
And scars I can not treat with creams. Pimples I can treat with creams.
हम्म.
स्कार्ससाठी I need to do lasers.
Yeah.
The cost of treatment becomes heavy, and at the end of it, even lasers करून सुद्धा स्कार्स पूर्णपणे रिसर्फेस नाही होत.
नाही होत.
It doesn't become completely smooth. So before you end up with the complications of acne, I feel का नाही, का ट्रीट नाही करावं, and you know why not let your child self confidence be intact?
मला तेच वाटतं की त्या गोष्टीकडेच मुळात पूर्ण लक्षच दिलं नव्हतं.
Correct.
म्हणजे जसं आपला हात दुखतो, आपली कंबर दुखते किंवा लहान मुलांना काय चष्मा लागतो, याकडे जितकं लक्ष दिलं गेलं तेवढं Skin हा विषय तितका हाताळलाच गेलेला नाहीये.
Specially in younger years.
Yeah.
आणि I see a lot of impact. Self confidence मुलांचा एवढा अफेक्ट होतो, specially young girls, maybe because of social media.
Yeah.
त्यांचं their minds are एकतर व्हेरी इम्प्रेशनेबल.
Yeah.
Social मीडियामध्ये कोणी अ, त्यांचा पिंपल्सवाला चेहरा कधीच टाकणार नाही ever.
Filters are there.
Filters are there. आणि अ, जेव्हा पिंपल्स येतात तेव्हा फोटो नाही काढणार. When your skin is good, that's when you will take your pictures and post them.
हो. Actually.
So children are made to believe की that is normal आणि माझ्याच स्किनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे की
नाही नाही आणि मी डॉक्टर तुम्ही तरी हे आत्ताच सांगता जेव्हा social media at its peak.
Yes.
आपण जेव्हा टीनेजमध्ये होतो तेव्हा सोशल मीडिया नव्हतंच.
Exactly.
पण मलाही होतं हे म्हणजे की अरे यार, माझी Skin इकडनं हे झालीये का, मला पिंपल झालेत का, किंवा माझी टॅन होतीये का Skin, हे होतं. पण मला वे आउटच नव्हता. हे मी कोणाकडे बोलू?
Exactly.
म्हणजे माझ्या जर आई वडिलांना मी हे सांगितलं तर त्यांना बरं त्यात त्यांचीही काही चूक आहे का, तर मला नाही वाटत त्यांची चूक आहे, कारण त्यांचं त्यांना त्यांना काही कोणीतरी शिकवलंच गेलेलं नाहीये की हाही विषय तितकाच महत्वाचा आहे.
Of course no. Of course no. Yes.
पण मला असं वाटतं आता जर इतका अवेअरनेस आलेला आहे तर स्वतःहून असे काहीतरी उपाय करण्यापेक्षा डॉक्टरांच्या सल्ल्याने ते पुढे गेलेलं खूप जास्त चांगलं आहे.
Correct.
आणि हेही बरोबर आहे की सोशली आता म्हणजे सोशल मीडियावरती इतकं ते पेव हे आलेलं आहे की हे क्रीम वापरा, ते क्रीम वापरा, तेही खूप चुकीचं. सो त्याचा balance.
It is there is no balance.
या.
On one side social मीडियाचा हे खूप बेनिफिट आहे. I see a lot of people who find me through social media आणि you know a lot of them have benefited from it in the sense की ते बघतात की अच्छा, तुमची Skin ड्राय आहे तर तुम्ही मॉइश्चरायझर वापरा, तुम्ही रेग्युलर बेसिसवर सनस्क्रीन वापरा.
बऱ्याच जणांना knowledge आहे ते खरं.
So in fact most of my patients are already using sunscreen when they come to me. And you know the question is not whether to use sunscreen or not, the question is कोणतं सनस्क्रीन वापरावं. <laughs> So you know that so that awareness is great, but at the same time the obsession is turning into something scary.
Great great.
म्हणजे एवढं लहान लहान मुली येतात, you know तेरा चौदा वर्षाच्या मुली येतात with a bag full of skin care products आणि त्याच्यात I am using salicylic acid, I am using niacinamide, I am using hyaluronic. मी म्हणलं, तुम्हाला हे प्रोनाऊन्सिएशन कसे येत आहेत, ह्यांचे स्पेलिंग तुम्हाला कोणी शिकवले?
<laughs>
It's just it's a lot that you know people are doing. आणि कधी कधी I feel they are also damaging the skin trying out too many different things. त्यांना ते नॉलेज नसतं की एक्झॅक्टली काय वापरावं.
किंवा वय काय आहे तेव्हा.
पैसे नसतात आई वडिलांकडे, ते पैसे ते वेस्ट करतात. So yeah, it has its pros and cons. पण मला कॉन्स कधी कधी जरा ओव्हरवेल्मिंग डेफिनेटली वाटतात की it's not healthy what is happening to these teenagers, right?
खरंय खरंय.
जरा अति त्यांच्यावरती प्रेशर आलंय, the pressure to look good, the pressure to have Korean glass skin, हे जरा it's it's unnatural and it's unnecessary, I feel.
हम्म.
But within healthy limits, yes, स्किनची काळजी घ्यावी, पण within limits always. That is always there.
Yeah, म्हणजे एक General आपण म्हणतो की बॅलन्स असला पाहिजे, तो सगळीकडेच तसा असला पाहिजे. येस डॉक्टर, मला असं वाटतं आपण बरेच एक म्हणजे प्रायमरी कन्सर्न्स जे असतात स्किनच्या संदर्भातले किंवा आत्ता लहान मुली किंवा टीनेजर ज्या आहेत त्या फेस करतात, त्यातले आपण बऱ्यापैकी कव्हर केले. मला असं वाटतं की अ, आम्हाला दोघींना या गप्पावरून खरं तर खूप मजा आली, कारण आम्ही गेले एक वर्षभर भेटतोय. माझ्यावर ज्या काही छोट्या छोट्या ट्रीटमेंट चालू आहेत, मला त्यांनी खूप फरक वाटला आणि म्हणून मला आज असं वाटलं की मी जे काही करतेय ते तुमच्या समोर आणावं, तुमच्याशी शेअर करावं. सो तुम्हाला जर ही स्किनच्या संदर्भातली सिरीज आवडत असेल, म्हणजे आजचा हा भाग जर तुम्हाला आवडला तर प्लीज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अं, म्हणजे आम्ही स्किनच्या संदर्भातले वेगवेगळे आणखी विषय तुमच्या समोर नक्कीच घेऊन येऊ. सो डॉक्टर आपल्याला स्किनच्या संदर्भात जे काही त्यांच्याकडे डे डीपमध्ये नॉलेज आहे ते आपल्याला मिळेल त्यांच्याकडून. सो येस, हा आजचा इथेच संपूया भाग. Thank you so much. नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला ते.